राजयुवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आयोजित चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस. नमस्कार, मी निलेश दिगंबर तू सादर करतोय. कवितेचं नाव आहे आला वसंत डोलत. आला वसंत डोलत, आंबा लागला मोहरू. आला वसंत डोलत, आंबा लागला मोहरू. पाणी जिभेला सुटता कस मनाला वरू. पाणी जिभेला सुटता कस मनाला वरू. रंग हिरवा आंब्याचा खुणावतो सगळ्यांना. रंग हिरवा आंब्याचा खुणावतो सगळ्यांना. मुले शोधतात वाटा मराई गाठताना. मुले शोधतात वाटा मराई गाठताना. उडे स्वच्छंदी पाखरू, झाड लागले बहरू. उडे स्वच्छंदी पाखरू, झाड लागले बहरू. राघू मैनाला म्हणते आंबा चोचित गदरू. राघू मैनाला म्हणते आंबा चोचित गधरू. झाड आणखी खंबीर, पाय आपले रोवून. झाड आणखी खंबीर, पाय आपले रोवून. विजा वादळात उभे घाव हजार झेलून. विजा वादळात उभे घाव हजार झेलून. झाड देते शिकवण, नाही कधी हरायच. झाड देते शिकवण, नाही कधी हरायच. ऊन वारा पावसात तोंड धैर्याने द्यायचं. ऊन वारा पावसात तोंड धैर्याने द्यायचं. झाड सांगते माणसा, नको जीव देऊ असा. झाड सांगते माणसा, नको नको जीव असा देऊ. जाता वेळ संकटाची पुन्हा अंकुरून येऊ. जाता वेळ संकटाची पुन्हा अंकुरून येऊ. अशा वसंत ऋतूला साठवावे या मनात. अशा वसंत ऋतूला साठवावे या मनात. पान गळ जीवनाची हिरवळ करूयात. पान गळ जीवनाची हिरवळ करूयात. धन्यवाद.